नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की भारतीय जनता पार्टी maharashtra च्या विधानसभेच्या सत्तेत आल्याबरोबर एकनाथराव शिंदे आणि ajit pawar यांना एक मोठा झटका भाजपनं दिलेला आहे, हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. वास्तविक पाहता एकनाथराव शिंदे यांनी maharashtra चा अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम केलं आणि या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीमध्ये एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेकडे इन्कमिंग सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरू झाली होती. परंतु एकनाथराव शिंदे असतील किंवा भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांच्या महायुतीनं maharashtra मध्ये जे काही योजना सुरू केल्या होत्या आणि केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार यामुळं आपणच निवडून येऊ शकतो असा विश्वास विरोधी पक्षाच्या अनेक आमदारांमध्ये, नेत्यांमध्ये निर्माण केला होता आणि त्यामुळे महायुतीकडं मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुद्धा सुरू झाली होती. अशामध्ये आपल्याला उमेदवारी मिळेल का नाही हा सुद्धा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये निर्माण झाला होता. तसं जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार असतील किंवा एकनाथराव शिंदे आणि ajit pawar गटाचे विद्यमान आमदार असतील, त्यांनाही प्रश्न निर्माण होत होता की एवढी मोठी लाट आता महायुतीची येते, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला उमेदवारी मिळेल की नाही. आणि उमेदवारी मागणीसाठी एकनाथराव शिंदे यांच्या सुद्धा बंगल्यावरती अनेक इच्छुक उमेदवारांच्या त्या ठिकाणी रांगा लागलेल्या सुद्धा आपण निवडणुकीच्या अगोदर पाहिलं होतं. कुणाला उमेदवारी द्यायची कुणाला नाही द्यायची हा निर्णय एकनाथराव शिंदे घेत होते. परंतु अशा वेळी एकनाथराव शिंदे यांच्या पक्षाला जेवढ्या जागा सुटल्या होत्या त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे चाणाक्ष असलेले Devendra Fadanvis यांनी भाजपचे उमेदवारांची सुद्धा त्या ठिकाणी पेरणी केलेली आहे. अनेक भाजपच्या उमेदवारांना त्यांनी एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेकडून त्या ठिकाणी उमेदवारी देण्यास भाग पाडलेले आहे आणि त्याचवेळी एकनाथराव शिंदे यांना विधानसभेच्या निकालानंतर मोठा दणका बसेल असं डीएस न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला सांगितलं होतं. परंतु त्याची प्रचिती किंवा त्याचा अनुभव हा आता एकनाथराव शिंदे यांना येतोय. तसाच अनुभव ajit pawar यांना सुद्धा येतोय, कारण त्यांच्याही राष्ट्रवादी पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीचे Devendra Fadanvis यांनी आपल्या भाजपचे अनेक उमेदवार त्या ठिकाणी उभा केलेले आणि त्यांना आमदार म्हणून सुद्धा त्या ठिकाणी निवडून आणलेले आहे. आजची परिस्थिती जर पाहिली तर भारतीय जनता पार्टीचे एकशे बत्तीस आमदार हे भाजपच्या कमळ चिन्हावर जरी निवडून आले असले तरी एकनाथराव शिंदे आणि ajit pawar यांच्या पक्षामध्ये सुद्धा भाजपचेच उमेदवार जे या दोन्ही पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले आहेत, ही सुद्धा वस्तुस्थिती आज आपल्याला मान्य करावं लागते. परंतु आज एकनाथराव शिंदे आणि ajit pawar यांची परिस्थिती अशी झाली आहे की सत्तेत आल्यानंतर एकनाथराव शिंदे हेच मुख्यमंत्री होतील किंवा मुख्यमंत्री जर ते झाले नाही तर त्यांना गृहमंत्री पद मिळेल आणि त्यानंतर आपल्याला सुद्धा आपल्या पक्षातल्या आमदारांना मंत्रीपद ही एकनाथराव शिंदे त्या ठिकाणी वाटप करतील अशी अपेक्षा होती. आणि त्यामुळे अनेक जणांनी निकाल लागल्यानंतर एकनाथराव शिंदे यांच्या बंगल्यावरती चकरा सुद्धा मारायला सुरुवात केली होती की आमची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागावी, गेल्या पाच वर्षामध्ये किंवा अडीच वर्षामध्ये तुम्ही मुख्यमंत्री असताना आणि आम्ही तुमच्यासोबत बंडामध्ये साथ दिलेली असताना सुद्धा आम्हाला मंत्रिपद मिळाले नाही, अशा सुद्धा एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेच्या अनेक आमदारांच्या प्रतिक्रिया होत्या. मात्र आता सत्तेत आल्यानंतर आम्हाला तुम्ही मंत्री करा आणि आमचा त्याच्यावर अधिकार आहे असं सुद्धा ते एकनाथराव शिंदे यांना सांगत होते. परंतु परिस्थिती अशी झाली की मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीनं Devendra Fadanvis यांना जाहीर केलं, त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि वेळ प्रसंगी एकनाथराव शिंदे हे सत्तेमध्ये सहभागी होतील की नाही हा प्रश्न निर्माण होत असताना वरिष्ठ पातळीवर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून दबाव आला आणि एकनाथराव शिंदे यांनी उपमुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी आपली शपथ सुद्धा घेतलेली आहे. त्यांना गृहमंत्रीपद मिळेल की नाही हे आता जवळजवळ प्रश्नचिन्ह या ठिकाणी अजूनही निर्माण झालेलं आहे. परंतु त्यांनाच जर त्यांचं मंत्रिपद मिळत नाही तर eknath Shinde यांच्या हातून आपल्याला मंत्रिपद मिळतील की नाही हा सुद्धा प्रश्न आता शिवसेना एकनाथराव शिंदे यांच्या गटाच्या आमदारांमध्ये निर्माण झालेला आहे. अगदी तशाच पद्धतीनं जरी अजितदादा पवार यांनी उताळपणा केला असेल आणि मी थेट भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्री पदाला आमचा पाठिंबा आहे आणि मीही शपथ घेतोय असं जरी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर सांगितलं असलं तरी त्यांच्याही आमदारांना मंत्रिपद मिळेल की नाही हे अजितदादांच्या हातात आता राहिलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण भारतीय जनता पार्टीनं स्पष्टपणे सांगितलंय एकनाथराव शिंदे आणि ajit pawar यांना दोघांनाही की ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, जे लोकांमध्ये बदनाम झालेले आहेत किंवा लोकांचा मतप्रवाह त्यांच्या विरोधात आहे किंवा येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यावर एखादी कायद्यानं कारवाई होऊ शकते अशा कुठल्याही आमदाराला या मंत्रिमंडळामध्ये स्थान आम्ही देणार नाही असं स्पष्टपणे सांगितलंय. एवढंच नाही तर एकनाथराव शिंदे यांच्या सोबत असलेले बंडामध्ये सगळ्यात अग्रेसर असलेले जे काही आमदार आहेत, ज्यामध्ये दीपक केसरकर असतील, संजय राठोड असतील, त्यानंतर तानाजी सावंत असतील आणि अब्दुल सत्तार असतील, या चौघांना सुद्धा यांची इमेज खराब आहे, यांना जर मंत्रिमंडळात घेतलं तर मंत्रिमंडळाची प्रतिमा सुद्धा खराब होऊ शकते, ही भीती दाखवून यांना मंत्रिमंडळात आम्ही घेणार नाही असं स्पष्टपणे भारतीय जनता पार्टीनं एकनाथराव शिंदे यांना सांगितलेलं आहे. आता हाच जर नियम भ्रष्टाचाराच्या आरोपाचा किंवा जनतेच्या आरोपाचा किंवा एखाद्या गुन्ह्याच्या संदर्भात एकनाथराव शिंदे यांच्या आमदारावरती जर असेल तर हाच नियम अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा लागू असेल. मग त्यांच्याकडे जर आपण विचार केला तर छगनराव भुजबळ यांच्यावर सुद्धा मोठे आरोप आहेत, ते जामिनावर आहेत. दुसरा भाग हसन मुश्रीफ आहेत, नवाब मलिक आहेत, यासोबत अनेक आमदार त्यांच्यासोबतचे आहेत की ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप त्यांच्यावरती झालेले आहेत. त्यांच्या प्रतिमेला आणि पक्षाच्या प्रतिमेला डाग बसेल अशा पद्धतीचे आरोप ajit pawar यांच्या राष्ट्रवादी गटातल्या अनेक आमदारांवर या ठिकाणी आहेत. याचा अर्थ असा की ajit pawar यांच्याही आमदाराची यादी आणि एकनाथराव शिंदे यांच्याही आमदाराची यादी ही मंत्रिपदासाठी भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते देशाचे गृहमंत्री असलेले अमित शहा यांच्याकडे गेलेली आहे. ती त्याची चाचपणी करतायत आणि त्यानुसार जे त्यांच्या तत्वात बसतील त्यांनाच मंत्रिपदावर घेता येईल असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. एकंदरीत हे दोन्ही अधिकार ajit pawar आणि एकनाथराव शिंदे या दोघांकडून भारतीय जनता पार्टीनं सत्तेत आल्याबरोबर काढून घेतलेले आहेत आणि मोठा झटका हा शिंदे पवारांना या ठिकाणी दिलेला आहे. आता प्रश्न असा आहे, तानाजी सावंत हे मराठवाड्यातले नेते आहेत, धाराशिव या भागामध्ये त्यांचं वर्चस्व आहे, मराठा समाजाचे ते नेते आहेत, मराठा समाजाला आरक्षणाच्या लढ्यामध्ये ते धरून होते. अनेक मराठा बांधवांनी आरक्षणासाठी आत्महत्या केल्या, आपल्या जीवाचं बलिदान दिलं, त्या प्रत्येकाला आर्थिक मदत करण्याची भूमिका ही तानाजी सावंत यांनी घेतलेली आहे. परंतु त्यांना मंत्रिपदात घेऊ नये असं स्पष्ट सांगितलंय, कारण त्यांच्यावरती अनेक भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. अब्दुल सत्तार ही मराठवाड्यातले आहेत, छत्रपती संभाजीनगरचे आहेत, ते पालकमंत्री होते आणि विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री असलेले रावसाहेब दानवे यांच्या पराभवामध्ये अब्दुल सत्तार यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार यांच्यावर सुद्धा अनेक भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, अनेक त्यांच्यावरती सुद्धा लोकांकडून किंवा इतर तक्रारी सुद्धा त्यांच्या विरोधात झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांना सुद्धा मंत्रिपदात घेऊ नये हे भारतीय जनता पार्टीनं त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. जर दोन्ही मराठवाड्यातले नेते जर या ठिकाणी मंत्रिपदावर घेतले नाही तर आपोआपच एकनाथराव शिंदे यांची शिवसेना मराठवाड्यातून आपलं अस्तित्व कमी व्हायला मदत होईल हे भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आलेलं आहे. तिसरे नेते त्यामध्ये जे येत आहेत दीपक केसरकर, हे कोकणमधले आहेत, ज्या ठिकाणी नारायणराव राणे यांच्या कुटुंबासोबत त्यांचं जमत नाही, परंतु महायुती झाल्यानंतर एकमेकांनी तडजोडी केलेल्या आहेत, त्यांना सुद्धा मंत्रिपदात संधी देऊ नये असं भाजपचं मत आहे. कारण जर त्यांना त्या ठिकाणी दिली नाही तरच त्या ठिकाणी राणे परिवाराला मंत्रिपदावर घेता येतं अशी सुद्धा कदाचित कूटनीती त्याच्यामध्ये आहे. आणि दुसरा भाग, बंजारा समाजाचे संजय राठोड ज्यांच्यावर अनेक आरोप आहेत, भ्रष्टाचाराचे आहेत, त्यानंतर चारित्र्याच्या संदर्भात सुद्धा त्यांच्यावर अनेक आरोप झालेले आहेत, त्यांचं मंत्रिपद सुद्धा त्यावेळी गेलं होतं, udhav Thackeray यांनी त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला लावला होता. आज त्यांना सुद्धा मंत्री घेऊ नये असं भाजपचं मत आहे, कारण त्यांना जर घेतलं नाही तर बंजारा समाज जो शिवसेनेसोबत आहे तो आपोआपच कमी होईल आणि बंजारा समाजाचा भाजपकडे असलेला जो नेता आहे त्याला मंत्रिपदावर वर्णी लावता येईल, म्हणजे बंजारा समाज आपल्याकडे झुकेल, ही भारतीय जनता पार्टीची रणनीती आहे. त्याच पद्धतीनं अजित ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे तर नवाब मलिक आहेत, हसन मुश्रीफ आहेत, हे दोघांनाही संधी देऊ नये कारण त्यांच्यावर आरोप झालेले आहेत. असं जरी भारतीय जनता पार्टी म्हणत असेल तरी सुद्धा यामागचा उद्देश मुस्लिम आमदाराला भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्ववादी सरकारमध्ये मंत्रिपद नकोय हीच त्यामागची रणनीती आहे. आणि तिसरा भाग छगनराव भुजबळ यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, हे ओबीसीचे मास लीडर म्हणून त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुढे येत होते, कारण जरांगे पाटलांना त्यांनी विरोध केला होता आणि त्यामुळे ओबीसी समाज त्यांच्यासोबत आला होता. परंतु आता ते भारतीय जनता पार्टीला मंत्री म्हणून नकोय, त्याचं कारण असं आहे की ओबीसीचं नेतृत्व हे भारतीय जनता पार्टीला आपल्याकडे ठेवायचंय आणि संपूर्ण ओबीसी समाज हा भाजपच्या सोबत आला पाहिजे. तो छगन भुजबळ यांच्या माध्यमातून पुन्हा ajit pawar यांच्या पक्षाकडे नकोय, कदाचित ही रणनीती असावी आणि म्हणून भ्रष्ट असलेले किंवा भ्रष्टाचाराचे आरोप असलेले आमदारांना मंत्रिमंडळात घेऊ नये असं भाजपनं या ठिकाणी शिंदे आणि ajit pawar या दोघांना ठणकावून सांगितलंय आणि सत्ता आल्यानंतर पहिला झटका या दोघांना दिलाय असं या ठिकाणी बोललं जात आहे. वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टीच्या एकशे बत्तीस आमदारांपैकी कित्येक जणांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, चारित्र्याचे आरोप आहेत, अनेक पद्धतीचे त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल आहेत, परंतु त्यांना मंत्रिपद देऊ नये अशी म्हणण्याची हिंमत आणि ताकद ही आता एकनाथराव शिंदे आणि ajit pawar यांच्यामध्ये राहिलेली नाही किंवा ते म्हणू शकत नाही अशी स्थिती आहे. सत्तेत आल्यानंतर भाजप काय करू शकते याचं पहिलं जिवंत उदाहरण हे maharashtraला नव्हे तर एकनाथराव शिंदे आणि ajit pawar यांच्या दोन्ही पक्षाला या ठिकाणी पाहायला मिळतंय. तुम्हाला काय वाटतंय की भारतीय जनता पार्टीनं सत्तेत आल्याबरोबर शिंदे आणि पवार यांना झटका दिलाय काय, आणि हा झटका तुम्हाला योग्य वाटतोय का, का भाजपचं चुकतंय, याविषयी तुमचं मत तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण maharashtraतून असते, अत्यंत अभ्यासू असते आणि म्हणून ती आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल, हा व्हिडिओ, ही माहिती आणि डीएस न्यूजचे जे जे काही व्हिडिओ आपल्यापर्यंत येत आहेत ते जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, व्हायरल करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा, ही विनंती तुम्हाला करेल आणि पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.